सरकारनं त्यांना जे आश्वासन दिलं, समिती नेमली आणि जवळजवळ आरक्षण देण्याचं निश्चित केलेलं आहे, त्याच्यामुळे हा सगळा गदारोळ सुरू झाला सध्या.
असं नाही, ज्या ज्या समाजाला जे त्यांचा अधिकार आहे, तो कोणताही समाज असो, त्यांना त्यांचा अधिकार हा मिळाला पाहिजे, यामध्ये दुमत नाही. धनगर समाज समाजालाच का, मग मराठा समाजालाच का, मग इतर, इतर समाजालाच का, असं नाही. आम्हाला भेदभाव कोणाचाही करता येणार नाही. ज्यांना ज्यांच्या हक्काचा आहे ते देण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. मग धनगर समाजासाठी सुद्धा समिती नेमली होती, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सुद्धा समिती नेमली होती. यांचा सर्वांचा अहवाल प्राप्त करून सरकारने योग्य ती कारवाई सुद्धा करण्याचा सुरुवात सुरू केलेला आहे. म्हणून आम्हाला सर्व जातीच्या जाती धर्माच्या लोकांना समानतेची ज्याला आपण वागणूक म्हणतो, जे लोक बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या आधारावर बोलतात, त्या घटनेच्या आधारावर त्यांच्यानुसारच या सर्वांना न्याय द्यायचा प्रयत्न हा सरकार करेल.
ते इम्तियाज जलील अंबादास दानवे म्हणले की ही देशविघातक कृत्य करणारी पार्टी आहे आणि त्याला प्रत्युत्तर देताना इम्तियाज जलील असं म्हणाले की देशविघातक कृत्य त्यांच्याच प्रमुखांनी केलं होतं, बाळासाहेब ठाकरेंनी, त्यामुळे त्यांना सहा वर्ष मतदान करण्याचा अधिकार काढून घेण्यात आला होता.
शिवसेना प्रमुखाने मागे एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये सुरेश प्रभू त्यांच्या निवडणुकीच्या दरम्यान हिंदुत्वाचं जो जो घोषणा केली होती, हिंदुत्वावर जे बोलले होते, हिंदुत्वाचा मुद्दा हा आचारसंहितेमध्ये येतो, त्यामुळं त्यांच्यावर बॅन केलं होतं आणि त्या त्यांची आमदारकी सुद्धा सुरेश प्रभूंची ही रद्दबादल ठरवली होती. सहा वर्षे मतदानाचा अधिकार शिवसेना प्रमुखाला दिला नव्हता, फक्त ते हिंदुत्व हा शब्द वापरल्यामुळे. खऱ्या अर्थानं आम्हाला त्याचा अभिमान आहे. शिवसेना प्रमुखाने मतदानाचा अधिकार जरी हिरावून घेतला परंतु हिंदुत्व सोडलं नव्हतं. आजचे उबाठाचे जे आहेत नेते हे हिंदुत्व सोडून ज्यांच्या मागं चालले होते, ज्या पाकिस्तानचा झेंडा घेऊन नाचत होते, त्यांना इम्तियाज जलीलांनी दिलेले ते उत्तर आहे. शिवसेना प्रमुखाच्या बद्दलचा आक्षेप म्हणजे वक्तव्य करण्याचा त्याला नैतिक अधिकार सुद्धा नाही आणि आम्ही त्या शिवसेना प्रमुखाचे शिवसैनिक आहोत.
अं,
जलील यांनी मोर्चा जो काढला होता, ज्या ज्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर हे नाव दिसलं त्याला विद्रूप केलं किंवा त्या ठिकाणी काळं फासलंय, काय तुमची भूमिका?
इम्तियाज जलील असेल, त्यांचा एम I am पक्ष असेल, हा मुळामध्ये निजामाची ही अवलाद आहे, निजामाचे पासून झालेली ही उत्पत्ती आहे, म्हणून त्यांना औरंगजेबाबद्दल प्रेम आहे.
आणि म्हणून त्यांना संभाजी महाराज जे हे Maharashtra चं वैभव आहे त्यांच्या नावाच्या पाट्या त्यांनी काळाला फासलेलं आहे, त्यांच्यावर अनेक ठिकाणी गुन्हे तर दाखल झालेलेच आहेत, परंतु जनतेला हे कळून आलेलं आहे की ह्या निजामाच्या अवलादीला Maharashtra मध्ये कुठेही उभं राहता कामा नये. हे स्वतःच्या स्वार्थासाठी हे जो काही लॉंग मार्च काढला होता किंवा जी काही मुंबईपर्यंत रॅली काढली होती, ही फक्त आणि फक्त आम्ही आणि आमच्या पाठीराखे किती मजबूत आहे हे दाखवण्यासाठी यापासून सर्व हिंदू बांधवांनी सुद्धा बोध घ्यायला हवा.
Okay, thank you.
Rashtrawadi काँग्रेसला सोडवून घेतली पाहिजे, त्याच्यावरती आपल्याला ती जागा हवी आहे अशा स्वरूपाचं ते त्या व्हिडिओमध्ये बोलतायत. मात्र ती जागा तर न्यायालयाने तुमच्या वाट्याची आहे.
जागा वाटप होऊ द्या ना, कन्नडची जागा असेल तर पश्चिमची जागा सुद्धा भाजप मागते, मग काय करू?
हम्म.
म्हणून ह्या जागा वाटपामध्ये कार्यकर्त्याची डिमांड असते, मागत असतात. या मागणीवर निर्णय घेण्याचा अधिकार पक्षाच्या नेत्यांना आहे.
नेत्याची
ने नेत्याचे स्वतः वाटतं नेत्यांना माझे कार्यकर्ता तिथं मोठा झाला पाहिजे, पण जेव्हा युतीची बोलणी होईल त्यांनी जर ती जागा सोडून घेतली तर ते त्यांचे त्यांचा प्रश्न आहे. परंतु जो पण जागा वाटप होत नाही तो पण कोणतीही जागा कोणाला मिळाली हे कोणी ठामपणे सांगू शकत नाही.
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, मात्र मराठी शाळा कमी होत आहेत आणि मराठी शिक्षण घेणाऱ्याची संख्या देखील कमी होती असं पवार म्हणतात.
यासाठी अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही हा सगळा प्रयत्न करतोय. तुम्ही ज्या मराठी शाळा होत्या त्या शाळेची जी लावलेली वाट आहे ती आता पुन्हा चांगल्या पद्धतीने आम्ही त्या शाळा पुनर्जीवित करतोय, त्यांना योग्य तो सर्व सन्मान मिळेल याचा प्रयत्न करतोय. मराठी भाषेला अभिजित भाषेचा जो दर्जा मिळाला त्याचा खरंच सर्वांनी सर्वच घटकांनी स्वागत केलेलं आहे. परंतु जे पूर्वी सत्तेत होते त्यांनी हे करू शकले नाही आणि आता तेच टीका करतायत. मराठी माणसाचा स्वाभिमान या दर्जामुळे आणखी उंचावलेला आहे.
पंतप्रधान म्हणतात रेवडी संस्कृती बंद करा आणि दुसरीकडे योजना आणायच्या, शरद पवारांची मोदींवर टीका.
योजना ह्या सर्वसामान्य माणसासाठी आहेत, हे योजना ह्या आणाव्या लागतात. शरद पवार साहेबांना याची कल्पना आहे, परंतु आता निवडणुकीच्या काळामध्ये या योजनेचा एवढा काही बुमरँग हा महाविकास आघाडीवर पडलेला आहे. आता त्यांना दुसरं काही सुचत नाही, आता याच्यातून बाहेर निघायचं कसं यासाठी त्यांचे हे वक्तव्य असतात. परंतु आता जनता जाणते की हे सर्व होऊ शकतं आणि हे घडवण्याचं काम फक्त महाविकास आघाडीच करू शकते. असं जे काही संभ्रम होता तो दूर झाला आहे आणि महायुतीने त्याच्या पुढे जाऊन त्या सर्व योजना सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवल्या आहेत.
तुमचं सरकार आल्या ठिकाणी स्पष्ट दिसतंय ते स्वतः उभे राहणार नाहीत बालेकिल्ल्यात, बालेकिल्ला जड चाललाय का त्यांना?
ते स्वतः उभे राहत नाही ते.
अजित पवार आहेत, त्यांनी त्यांचे काही कॅल्क्युलेशन केले असतील, ते पक्षाचे प्रमुख आहेत आणि एखाद्या नेत्यांनी एखादा निर्णय घ्यायचा आणि तो कसा करा अंमलात आणायचा हा त्याचा पक्षाचा अंतर्गत विषय आहे. म्हणून त्यांनी काय निर्णय घ्यावा काय नाही घ्यावा याच्या सूचना आम्ही देऊ सुद्धा शकत नाही.
हर्षवर्धन पाटील हे आज तुतारी हातात घेण्याची शक्यता आहे, महा प्रवेश केलेला आहे,
नाही नाही, त्यांनी प्रवेश केलेला आहे, भाजपला सोडचिठ्ठी दिलेली आहे.
महायुतीतून बाहेर का पडतात नेते?
हर्षवर्धन पाटलांची जी जागा आहे ती मुळामध्ये त्या ठिकाणी अजितदादा गटाचे बाहेर एक आमदार ते तर निवडून आलेले आहेत. महायुतीमध्ये ती जागा कदाचित अजितदादा गटाकडे जाईल आणि त्यामुळं भाजपला ती जागा सुटणार नाही. मग राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी गेले पाच वर्ष आणखी वेटिंगमध्ये राहण्यापेक्षा त्यांनी दुसरा पक्ष निवडला असावा. मला वाटतं या पत्रकार परिषदमध्ये सुद्धा त्यांनी भाजपवर कोणतीही प्रकारची टीका केली नाही. स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांनी आज शरद पवार गटामध्ये प्रवेश केला असावा.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात कोर्टात सुनावणी असताना तेवीस ऑक्टोबर पर्यंत अहवाल द्या असं कोर्टाने म्हटलेलं आहे. तर पवार म्हणतात की महिलांना पैसे मिळत आहेत, ही चांगली बाब आहे.
आता कोर्टामध्ये कोण गेलं हे फक्त पहिल्यांदा पहा. महाविकास आघाडीचे काही लोक कार्यकर्त्याला हाताशी धरून कोर्टामध्ये अशा केसेस टाकतायत, परंतु सुदैवानं आमच्या कोर्ट त्या केसेस फेटाळतायत. आजही लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये आतापर्यंतच्या साडेचार हजार रुपये हे गेलेले आहेत आणि ह्या येणाऱ्या दहा तारखेपर्यंत आणखी तीन हजार रुपये जाणार आहेत. हा जो काही त्यांना मिळणारा बेनिफिट आहे काही लोकांना पाहवलं जात नाही आणि म्हणून ते असे काहीतरी त्यांना अडवणूक करून पुन्हा महिलांना ते मिळू नयेत याचा प्रयत्न करतायत. परंतु महाविकास आघाडीचा हा प्रयत्न हे महायुती हाणून पाडेल एवढं मात्र निश्चित आहे.
राज्यातलं हे सरकार मराठा, ओबीसी आणि धनगर समाजाला भांडवतंय असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊतला काय कळतंय हो? मूर्ख माणूस आहे तो. काय केलं यांनी? यांनी यांना भांडणं लावण्याचा जो काही प्रकार आहे तो संजय राऊतच चांगला प्रकार करू शकतो. कधी त्या मराठा समाजाच्या कोणत्या तरी नेत्यांशी चांगला बोललेत का तुम्ही? कधी धनगर समाजाच्या नेत्यांशी बोललेत का? कधी ओबीसीच्या इतर नेत्यांशी तुमची कधी बैठक झाली का? तुम्हाला जे काही राजकारण करायचंय ते फक्त स्वतःच्या स्वार्थापुरतं करायचंय. तुम्हाला मुंबईच्या बाहेरचा आणखी Maharashtra माहितीच नाहीये, म्हणून तुमच्या या बकवास वक्तव्याकडे जनता पाहत सुद्धा नाहीये. सरकार हे सर्वसामान्याचं आहे आणि सर्वसामान्य घटकातील सर्व जाती धर्माला घेऊन चालणारं सरकार आहे, याची जाणीव सर्व समाजाला आहे. म्हणून तुमच्या या भुंकण्याला कोणीही प्रत्युत्तरही देणार नाही आणि कोणी त्याचे सिरियसली घेणार सुद्धा नाही.
पण ते अजित पवार
मुलींवरती अत्याचार झाला होता. आज मित्रासह बोपदेव घाटात फिरायला गेलेल्या एका एकवीस वर्षीय तरुणीवर तिघा तिघा जणांनी सामूहिक अत्याचार केलेला आहे.
गँगरेप गँगरेप
पुण्यामध्ये अनेक भागामध्ये पुणे जसं शहर वाढतंय, जी लोकसंख्या वाढते, देशातला जसा विद्यार्थी पुण्यामध्ये येतो, जसा काही उद्योगपती येतो तसे काही जे असे कृत्य करणारे लोक सुद्धा बाहेरून आल्याचा शंका अनेक वेळा तिथे उपस्थित केली जाते आणि यांच्या माध्यमातून त्या पुण्यामध्ये जो काही गँगवारचा प्रकार वाढतोय हा चिंताजनक आहे. काल एका महिलेवर जो गँग रेपचा प्रकार झाला तो अत्यंत निंदाजनक आहे, त्याचा कुणीही समर्थन करणार नाही. उलट अशा लोकांना आणून तातडीने त्यांच्यावर काय कारवाई करता येईल, कडक कारवाई ती सरकारने करण्याचा निश्चित प्रयत्न करेल. परंतु पोलीस यंत्रणेने सुद्धा या पुणा शहरामध्ये जे राहतायत त्यांचा सुद्धा एक एकदा सर्वे केला पाहिजे, कोण कुठून आलाय याची सुद्धा माहिती घेणं गरजेचं आहे. की रोजच्या रोज अशा घटना घडणं पुण्यासारख्या सुसंस्कृत शहराला डाग आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. म्हणून तो डाग पुसायचा जर असेल तर पोलिसांनी सुद्धा आपली तत्परता ही दाखवली पाहिजे आणि गुन्हेगारी समूळ नष्ट करण्यासाठी जी काही उपाययोजना करायची असेल, जे काही सरकारचं आणखीन सहाय्य पाहिजे असेल ते त्यांनी घेतलं पाहिजे.
बारामतीत जो कोणता उमेदवार देऊ त्याला तुम्ही अजित पवार,
बाजार समितीचं एक प्रकरण होतं, अठ्ठ्याऐंशी कोटीचा भ्रष्टाचार. त्या संदर्भात उच्च न्यायालयानं पण एक आदेश दिले होते, पण त्या आदेशाला आता त्यावेळेस अब्दुल सत्तार यांनी
नाही, अब्दुल सत्तारांनी काही त्या कृषी बाजार समितीच्या संदर्भामध्ये आदेश दिले होते, त्या आदेशाला हायकोर्टाने स्थगिती दिली होती. आता स्थगिती दिलेली आहे की त्यांना तुम्हाला असे आधि म्हणजे अधिकार कक्षाच्या बाहेर जाऊन काही स्थगिती देता येणार नाही, म्हणून हायकोर्टाने सुद्धा त्यांचा आदेश न जुमानता त्यांना स्थगिती दिलेली आहे आणि हायकोर्टाने आपला निर्णय दिलेला आहे.
रोहित पवारांनी गंभीर आरोप केलेला आहे. दावोसमध्ये जाऊन Maharashtra सरकार खाऊन पिऊन आले पण बिल उधार ठेवून आले, आता उधारी देत नाहीत म्हणून तिथल्या कंपनीने राज्य सरकारला नोटीस पाठवल्याचे.
रोहित पवाराकडे कदाचित ती नोटीस आली असावी, रोहित पवार त्याचा बिल पेड करणार आहे. याचा अर्थ असा समजून घ्या की दावोसमध्ये गेल्यानंतर आम्ही पर्यटन केलं नाही. गेल्या वेळेला जे दावोसमध्ये गेले होते सुभाष देसाई आणि त्यांचे वरिष्ठ नेते आदित्य ठाकरे जे पर्यटनाला गेले होते त्यांचं बिल कदाचित ते असावं, परंतु आमच्याकडून असं बिल थांबण्याचा काही प्रश्न येत नाही आणि आम्ही सरकारच्या पैशाची उधळपट्टी करत नाही हे याहून सिद्ध होते.
नेमकं बिल कशाचं आहे, काही माहिती आहे?
तर हॉटेलचं बिल आहे असं म्हणतात, मलाही त्याची कल्पना आहे. रोहित पवारकडून ते बिल तपासून घ्या. रोहित पवार आजकाल सर्वच बिल आजकाल सरकारकडनं जातात, त्यांच्याकडे डायरेक्ट जातात, म्हणून ते रोहित पवारला जास्त माहिती असावं ते बिल कसले.
हे औरंगाबादच्या शिवसेनेमध्ये सगळे भाजपचे उमेदवार विधानसभा निवडणुकीसाठी येत आहेत दुसऱ्या पक्षात. काय नेमकं स्थिती, एवढी काय अवस्था आहे?
उठा उबाठा गटामध्ये यालाच निष्ठावंत म्हणतात.
उबाठा गटामध्ये हे संभाजीनगरचंच नाही तर स्टेट लेवलला जरी पाहिलं की उद्धव ठाकरे साहेबांच्या आजूबाजूला जे उभे आहेत ते सुद्धा इतर पक्षातून आलेले लोक तुम्हाला दिसतील. आणि म्हणून या संभाजीनगरमध्ये भाजपमधून घेतलेले आलेले लोक त्या पक्षाचे निष्ठावंत आहेत. वैजापूरचे ते माजी नगराध्यक्ष तेही पक्षात घेतले, तेही निष्ठावंत आहेत. निष्ठावंताची व्याख्या नेमकी उभा उबाठा गट जसे करेल तशी ती असते. म्हणून आता उबाठा गटाकडे लोक राहिलेले नाहीत, फक्त उमेदवारीसाठी काही लोकांची त्यांच्याकडे पक्षप्रवेश होतो. उमेदवार द्याल तर आम्ही येतो हे ठणकावून सांगून काही लोक त्यांच्याकडे गेलेली आहेत आणि उबाठा गटाला खाली मान खाली खाली करून त्यांना उमेदवारी द्यावा लागेल. पक्षात कार्यकर्ता नसल्याचं हे एक उदाहरण आहे.
पुण्यामध्ये दुसऱ्यांदा पुन्हा एकदा अत्याचाराची घटना समोर आली. काल आपण पाहिलं,
ज्या पद्धतीनं त्यांना विरोध केला जातोय मराठवाड्यामध्ये, शिंदे सेना पण मदत करणार नाही भाजपला, काय सांगायचं याच्याबद्दल?
नाही, मी त्याबद्दलचं काही म्हणजे ऐकलं नाही आणि त्याच्यात त्याचं तिथलचं स्थानिक राजकारण काय याची कल्पना नसल्यामुळं याचा, परंतु त्यांनी केलेल्या वक्तव्याचा शिंदे साहेब जरूर दखल घेतली असेल आणि योग्य तो काही मार्ग आहे तो शिंदे साहेब त्यातून काढतील.
सन्मानजनक जागा मिळाला नाही तर अजित पवार हे महायुतीतून बाहेर पडू शकतात, त्यांना ऐंशी ते पंच्याऐंशी जागा पाहिजे असं देखील चर्चा समोर येत आहे.
त्यांच्या
जागा वाटपाचं आणखी बोलणी सुरू झालेली आहे जा आणि हे अंतिम टप्प्यात आहे. मी मागे सांगितले की दसराच्या आता दसरा सुरू झालेला आहे, आता या आठवड्यामध्ये या जागा वाटपाचा निर्णय होण्याची शक्यता निश्चित आहे आणि जागा वाटप झाल्यानंतरच कळेल की कोणत्या पक्षाला किती जागा वाटप झालेल्या आहेत, कोणाच्या वाट्याला किती जागा आलेल्या आहेत. म्हणून जोपर्यंत हा आकडा समोर येत नाही तोपर्यंत मला वाटतं यावर पुन्हा पुन्हा कॉमेंट्स करणं हे योग्य नाही.
काल पुण्यामध्ये
अजित पवार नाराज आहेत का जागे वाटपावर?
जागा वाटप झालीच नाही तर नाराज आहे ते कशावरून सांगणार ना. अजितदादा आज महायुतीबरोबर आहेत आणि खंबीरपणे ते आमच्या बरोबरच महायुतीमध्ये लढणार आहेत.
काल पुण्यामध्ये अब्दुल सत्तार यांना लोक जोरदार घोषणाबाजी सुरू केली की पन्नास ओके, एकदम ओके, आणि मग त्यामुळे त्यांना कार्यक्रम सोडून जावं लागलं.
काय त्या कार्यक्रमामध्ये घडलं त्याच्याबद्दल कल्पना नाही, परंतु अनेक ठिकाणी असंच जाहीर कार्यक्रमामध्ये गोंधळ थोडा बहुत होत असतो, त्यावर एवढं काही सिरियसली घेण्यासारखं नाही.
तुमच्यासोबत अनेक वर्ष असले बच्चू कडू हे आज अब्दुल सत्तार यांच्या घरावर मोर्चा काढतायत की घरावर थेट की काय दिव्यांग लोकांचा बद्दल अपशब्द बोलले आणि त्यांच्यावर आणखी मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा तिथे मोर्चा निघाला होता.
दिव्यांगांचे प्रश्न.
रोष वाढायला लागलाय असं वाटतं तुम्हाला?
नाही तर आज बच्चू कडू काय मोर्चा घेऊन जाणार आहे, ते त्यांची तिसरी आघाडी त्यांनी निर्माण केलेली आहे, त्यांचे प्रश्न ते मांडायचा प्रयत्न करतायत. अब्दुल सत्तार त्या खात्याचे मंत्री असल्यामुळं कदाचित त्यांना त्यांच्याकडे त्यांच्या मागण्या असाव्यात, परंतु नेमकं या सर्व घटना याची सर्वची दखल मुख्यमंत्री घेत आहेत आणि योग्य त्या सूचना सुद्धा देत आहेत.
रोहित पवार यांनी
पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत न्या, त्यासाठी केंद्राने पुढाकार घ्यावा. तामिळनाडूमध्ये अठ्ठ्याहत्तर टक्के नेलं जातं, Maharashtra Maharashtra मध्ये का नाही? जर केंद्राने पुढाकार घेतला तर त्याच्या बाजूनं आम्ही राहू असं शरद पवार साहेब म्हणाले.
आता शरद पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत, आज त्यांच्या विरोधात बोललं तर मग आमच्यासारख्याला सुद्धा शोभा देत नाही. मग चाळीस वर्षामध्ये तुम्ही हा हा जो आजचा मुद्दा तुम्हाला आठवतोय, चार वर्ष चार वेळेला आपण मुख्यमंत्री होता, त्यावेळेला हे का नाही आठवलं आपल्याला? त्यावेळेला काँग्रेसची पूर्ण सत्ता होती, त्यावेळेला गोष्टी का नाही आठवल्या? निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा आता याला पुन्हा दुसऱ्या मार्गानं आता तुम्ही ठराव घ्या, आता तुम्ही प्रस्ताव घ्या, मग आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. ओ, चार वेळेला मुख्यमंत्री होता ना आपण, मग काय केलं? राजकारणच केलं ना, सर्वांना झुलवतच ठेवलं ना. इतक्या वर्षाचा चाळीस वर्षाचा प्रश्न ऐन निवडणुकीच्या तोंडावर म्हणता की तुम्ही आता प्रस्ताव केंद्राला सादर करा. हे सर्व तुम्हाला पहिलं का सुचलं नाही, हा माझा छोटा बेसिक प्रश्न आहे. जर हे जर पहिलं जर केलं असतं तर आतापर्यंत तो आरक्षणाचा मुद्दा कधीच निकाली लागला असता. परंतु आजच्या घडीला किती कितपत त्याला पुढे जाता येईल याची सुद्धा शरद पवार साहेबांना कल्पना आहे. आणि म्हणून आज या स्टेजवर, प्रायमरी स्टेजवर जे काही देण्याचा अधिकार या शासनाला आहे ते दिलेलं आहे. आणि निश्चित शरद पवार साहेबांची जी काही कल्पना आहे किंवा त्यांना जसं वाटतंय तेही करण्याचा सरकार निश्चित प्रयत्न करेल.
बरं, धनगर समाजाला एस टी मधून
वरून उड्या मारल्या, त्या जाळीवर आहे, कार्यकर्त्यांना बाहेर काढणं सुरू आहे.
झिरवळ आहेत ना, स्वतः झिरवळ आहेत ना, स्वतः यस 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 हा ओके.
स्वतः झिरवळ आहे.
मुख्यमंत्री भेट देत नसल्यामुळं उडी मारली.
हा हा संजय शिरसाट बोलताय,
तीन चार आमदार आहेत सोबत त्यांच्या. Sir please.
Hello, Sanjay Shirsat बोलताय.
झिरवळ हे विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, अत्यंत जबाबदार पदाधिकारी आहेत आणि मुळामध्ये ते महायुतीमध्ये सरकारमध्ये आहेत. आरक्षणाच्या मागण्या संदर्भामध्ये, आदिवासींच्या मागण्या संदर्भामध्ये मग अजितदादा असतील किंवा इतर त्यांचे नेते असतील, ते सुद्धा आता मंत्रालयात उपस्थित आहेत. एखादं आंदोलन करण्यापूर्वी असलेल्या नेत्यांशी बोलणं हे गरजेचं होतं. अकरा वाजता कॅबिनेटची बैठक सुरू आहे. बैठक संपल्यानंतर झिरवळांना सुद्धा माहिती आहे की मुख्यमंत्री हे प्रत्येकाला भेटतात, प्रत्येक शिष्टमंडळाशी चर्चा करतात.
गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा जी काही मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यामध्ये आदिवासीचे जे सर्व नेते आले होते त्यांच्याशी सुद्धा मुख्यमंत्र्यांशी सविस्तर चर्चा झाली होती. मला वाटतं असं आंदोलन करण्यापेक्षा जर मुख्यमंत्र्याला भेटून त्यांच्याकडे आपलं जी काही मागणी असेल ती सविस्तरपणे जर मांडली असती आणि मग त्याच्यानंतर लोकशाहीने दिलेला अधिकार जो आंदोलनाचा आहे मग कशा प्रकारे करायचं, काय करायचं, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु त्याच्यानंतर जर केलं असतं तर मला वाटतं हे बरं झालं असतं. उपाध्यक्ष पदावर आजही विराजमान असलेल्या झिरवाळांनी असं कृत्य करणं मला वाटतं ते शोभनीय नाहीये. कार्यकर्त्यांनी जर केलं असेल तर ते एक वेगळा भाग असू शकतो, पण पदाधिकाऱ्यांनी असं करणं हे योग्य नाहीये. त्यांच्या मागण्याचा निश्चित सरकार विचार करताय. आपणही त्यांनी सुद्धा आता मंत्रिमंडळाची बैठक जेव्हा संपेल त्यांनी मुख्यमंत्र्यांशी भेटावं. मुख्यमंत्री त्यांना आवर्जून भेटतात हे त्यांना सुद्धा कल्पना आहे. म्हणून झालेला प्रकार हा आज सर्व Maharashtra मध्ये जो दिसतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून, त्या प्रकाराला योग्य म्हणावं की अयोग्य म्हणावं याबाबत लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो आणि मग असे कृत्य करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे.
पण सर, ही वेळ येते सत्ताधारी पक्षातल्या आमदारांवरती, जो माणूस उपाध्यक्ष आहे त्यांच्यावरती ही वेळ येते, सरकारनं आत्मपरीक्षण करायची गरज आहे का?
अहो, वेळ येते नाही असं नसतं. तुम्ही मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मी उद्या काही एखादं कृत्य केलं तर यापूर्वी मी काय केलंय त्यांच्यासाठी, एखादं आंदोलन करायच्या पूर्वी मी काय केलं हे लोकांना सांगावं लागेल ना. तुम्हाला आज मुख्यमंत्री अवेलेबल आहेत, पक्षाचे नेते, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना आपण भेटून ते सगळं गाराणं आपलं मांडू शकतो, त्यातून मार्ग निघू शकतो. मार्ग निघत नाही अशातला भाग नाही, किंवा सरकार हे सर्वांच्या पाठीशी नाही अशातला भाग नाही. अनेक आंदोलन आता आरक्षणासंदर्भामध्ये चालू आहे. प्रत्येक शिष्टमंडळाशी मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे चर्चा करतात. मग असं चर्चा जेव्हा करतात, सरकार जेव्हा सकारात्मक पाऊल उचलतंय त्यावेळेला असं करणं हे मला वाटतं गैर आहे.
पण ही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे की धनगर समाजाला आरक्षण एस टी मध्ये घेण्याचा प्रकार किंवा हे जे आरक्षणावरून निर्माण झालेले त्रांगड आहे.
हे बघा, लोकशाहीमध्ये या प्रत्येक कोणत्याही सर्व जाती धर्माच्या लोकांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे. त्यांच्या मागण्या ह्या कालच्या नाहीत तर अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या आहेत. तुम्ही पाहिलं असेल, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, ओबीसी समाज, ओबीसी समाजाचे इतर घटक पक्ष, घटक जाती जमात असतील, आदिवासी असतील, यांच्या अनेक वर्षाच्या मागण्या आहेत. त्यालाच प्रत्येकाने बगल देत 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 त्यांना अखेरच्या स्टेजवर आणलेलं आहे. आणि आता तो त्यांचा जो स्फोट होतोय त्याचा त्याला फक्त धैर्याने मुख्यमंत्री आणि त्यांचे सर्व सहकारी हे तोंड देत आहेत आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतायत.
दुसरा एक मुद्दा या निमित्तानं.